नमस्कार, कोरोचीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची येथे अयोध्या येथील श्रीराम मंदिर मूर्ती प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर ग्रामदैवत हनुमान मंदिर यांच्या वतीने पालखी मिरवणुकीत रामलल्लाला मानवंदना. हिंदू संस्कृतीचे आपण जतन करीत या ऐतिहासिक दिनी कोरोची नागरिकांनी या पालखी सोहळ्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. पाहूया यावेळी गावचे सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी दिलेली ही प्रतिक्रिया.
वर्षानंतर आज भारतामध्ये खऱ्या अर्थानं रामराज्य आलं असं एक भक्तिमय वातावरण आज या भारतामध्ये सगळीकडे चालू आहे. आम्ही मौजे कोरोचीतील सर्व नागरिकांनी सकाळपासूनच या ठिकाणी राम रा अभिषेक, त्याचबरोबर रामप्रतिष्ठापना त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी अक्षता कलशाच्या कार्यक्रमाच्या वेळी या ठिकाणी स्क्रीन लावून गावात सगळ्यांच्या सगळ्या नागरिकांना बोलवून गावात स्क्रीनवरती हा कार्यक्रम पाहावयास दिला होता. त्याचबरोबर या ठिकाणी आता संध्याकाळी या ग्रामदैवत मारुतीचे या ठिकाणी मौजे कोरोचीचे ग्रामदैवत मारुती दे देवाची पालखी देखील या ठिकाणी काढून आम्ही या आनंदात या सोहळ्यात आमचे गावकरी सगळ्या या सर्व याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आज अत्यंत आनंदाचा दिवस असा म्हणावा लागेल. धन्यवाद.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।